काही हरकत नाही अध्यक्ष महोदय, चुका झाल्या असतील तर आप त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. कोणावर आरोप करता तुम्ही? अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली 8 वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावांना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर.
बसा, खाली बसा. भास्करराव, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकनाथराव भाषण, राम कदमचं भाषण, नाही नाही, तुम्ही त्यांना नाही थांबवणार, मी नाही थांबवणार, मी नाही थांबवणार अध्यक्ष महोदय.
तुम्ही खाली बसा. तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावरलं काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
तपासून पटलावरचं काढलं जाईल. बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
राम कदम,
तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसा खाली.
सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांच्या हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत. हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते, 9च्या 9 आमदार.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात. समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली 3 बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय,
रेकॉर्ड तपासून काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही, तरी मी माझा शब्द मागे घेतो, बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
बसा.
हा
शब्द त्यांनी शब्द मागे घेतले आहेत.
बर, चला ते हे ठेवा.
बसा. शब्द मागे घेतले आहेत, बसून घ्या. आता सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, बरं बरं ठीक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम
बोला भास्कररावजी. चला, राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय राम
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, तुमचा वेळ संपत आलेला आहे.
कदम हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे. आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या मित्राला,
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केलेली नाहीये. तुमचा टाइम संपत आला. मूळ मुद्दा आहे, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर बोला.
हे राम कदमना नाही सांगितलं आपण.
सांगितलं, त्यांनाही थांबवलं.
बर ठीक आहे.